आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 15 पंचायत प्रतिनिधींना नवी दिल्लीत होणाऱ्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याचं विशेष आमंत्रण. इतर देशांच्या दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांच्या हिताचे धाडसी निर्णय घेतल्याबद्दल देशभरातल्या शेतकऱ्यांनी मानले प्रधानमंत्र्यांचे आभार. भारतीय वंशाच्या परदेशी नागरिकांना देण्यात येणाऱ्या परदेशी भारतीय कार्डाबाबत नियमांमध्ये बदल. आणि ठाण्याजवळ भिवंडी इथं सुमारे 32 कोटींचे अंमली पदार्थ जप्त. देशातल्या 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 210 पंचायत प्रतिनिधींना नवी दिल्लीत होणाऱ्या यंदाच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. राज्यातल्या एकूण 15 जणांना ही संधी मिळाली आहे. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातल्या भजेपारचे सरपंच चंद्रकुमार बहेकार यांचाही समावेश आहे. स्मार्ट ग्रामपंचायतींचा उपक्रम त्यांनी राबवला आहे. आपापल्या गावात पायाभूत सुविधा, सार्वजनिक सेवा आणि सामूहिक उपक्रम राबवून सुधारणा घडवणाऱ्या सरपंचांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रण देण्यात आलं आहे. यात महिला प्रतिनिधींची संख्या लक्षणीय आहे. हर घर नल जल योजना, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना आणि इंद्रधनुष अभियानात या प्रतिनिधींनी भरीव कार्य केलं असल्याचं पंचायती राज मंत्रालयानं म्हटलं आहे. या प्रतिनिधींचा उद्या एका विशेष कार्यक्रमात सत्कार करण्यात येणार आहे. आत्मनिर्भर भारत, विकसित भारत की पहचान अशी यंदाची संकल्पना आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित सभा सार या ॲप्लिकेशनचं उद्घाटनही यावेळी होईल. देशाच्या 79व्या स्वातंत्र्यदिनाचं औचित्य साधून तीनही सशस्त्र दलांनी तसंच तटरक्षक दल, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि राष्ट्रीय छात्र सेनेनं देशभरात 142 ठिकाणी विशेष वाद्यवृंद सादरीकरणाचं आयोजन केलं आहे. स्वातंत्र्य सैनिकांच्या गौरवार्थ तसंच देशवासियांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी 15 ऑगस्टला संध्याकाळी हे सादरीकरण केलं जाणार आहे. मुंबईत Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Gateway of India आणि हुतात्मा चौकात, पुण्यात शनिवारवाडा आणि गांधी राष्ट्रीय संग्रहालयाच्या परिसरात तसंच नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर हे सादरीकरण पाहता येईल. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आजपासून पुढचे 3 दिवस आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या निवासस्थानी तिरंगा फडकावून या अभियानात सहभाग घेतला. हे अभियान आता लोकचळवळ बनली असून ज्यामुळे देशात एकतेचा संदेश प्रसारित होत असल्याचं शहा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात नमूद केलं. या अभियानांतर्गत अनेक केंद्रीय मंत्री आणि राजकीय नेते आपल्या निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकावून या देशभक्ती मोहिमेत सहभागी झाले.
क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनीही दिल्लीत शासकीय निवासस्थानी तिरंगा फडकावून स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली अर्पण केली. बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये या अभियानाला प्रारंभ झाला. सिद्धार्थ गार्डन इथल्या मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारकाला अभिवादन करून सावे यांनी तिरंगा फडकावला. शहर भाजपातर्फे तिरंगा रॅली काढण्यात आली. परभणी इथं जिल्हा प्रशासन, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. विविध शाळा महाविद्यालयांमधले विद्यार्थी त्यात सहभागी झाले होते. दरम्यान हर घर तिरंगा अभियानांतर्गत इतरही अनेक उपक्रम राबवले जात आहेत. ठिकठिकाणी निघालेल्या तिरंगा फेऱ्यांमध्ये नागरिक उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आहेत. व्यापार कराराबाबतच्या इतर देशांच्या दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांच्या हितासाठी धाडसी निर्णय घेतल्याबद्दल देशभरातल्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. शेतकरी संघटनांचे नेते आणि शेतकरी यांनी काल केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली. बनावट खतं आणि रसायनं उत्पादन करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी नवे कायदे करणार असल्याचा पुनरुच्चार चौहान यांनी यावेळी केला. शेतकरी केवळ भारताचेच नाही तर जगाचे अन्नदाते आहेत. त्यांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा असं चौहान म्हणाले. देशाच्या विविध भागातून शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते. निवृत्तीवेतनधारकांच्या हयातीच्या दाखल्यांसाठी चौथी देशव्यापी डिजिटल मोहीम यंदा नोव्हेंबर महिन्यात आयोजित केली जाणार आहे. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे चेहऱ्यावरून ओळख पटवणं या तंत्रज्ञानाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांच्या डिजिटल सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केली जाणारी ही आतापर्यंतची सर्वात मोठी मोहीम आहे. देशभरातल्या 1850 पेक्षा जास्त जिल्हे, शहरं आणि तालुक्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कार्मिक, सार्वजनिक गाऱ्हाणी आणि निवृत्तीवेतन मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात दिली आहे. दुर्गम भागातल्या निवृत्तीवेतनधारकांना जोडण्यासाठी निवृत्तीवेतन वितरण करणाऱ्या बँका, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक, निवृत्तीवेतनधारक कल्याण संघटना, रेल्वे अशा संस्थांच्या सहकार्यानं ही मोहीम राबवली जात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज पुण्यतिथी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यादेवी होळकर यांना आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशातून अभिवादन केलं आहे. कुशल प्रशासक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना स्मृतिदिनी त्रिवार वंदन असं मुख्यमंत्री आपल्या संदेशात म्हणाले आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या समाजमाध्यमावर अहिल्यादेवी या कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचं मूर्तिमंत प्रतीक होत्या. त्यांचं सेवाभावाने ओतप्रोत असं सामाजिक परिवर्तनाचं तुलनीय कार्य आजही प्रेरणादायी आहे अशा शब्दात अहिल्यादेवींना अभिवादन केलंय. अत्यंत कुशल प्रशासक, उत्तम संघटक, न्यायप्रिय आणि दूरदृष्टी असलेल्या लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय वंशाच्या परदेशी नागरिकांना देण्यात येणाऱ्या परदेशी भारतीय कार्डाबाबत नियमांमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयानं काही सुधारणा केल्या आहेत. एखाद्या OCI नागरिकाला 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा झाली असेल किंवा 7 वर्षांपेक्षा जास्त तुरुंगवासाच्या शिक्षेसाठी आरोपपत्र दाखल झालं असेल तर त्या व्यक्तीचं परदेशस्थ नागरिकत्व रद्द केलं जाईल, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये OCI कार्डधारक नागरिकांचा गुन्ह्यांमध्ये अथवा देशविरोधी कारवायांमध्ये सहभाग असल्याचं आढळून आल्यानंतर गृह मंत्रालयानं नियमांमध्ये सुधारणा केल्या आहेत. साड्यांची महाराणी म्हणून ओळखली जाणारी महाराष्ट्राची पैठणी आता लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयात प्रदर्शित होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार सध्या लंडन दौऱ्यावर असून त्यांनी तिथल्या संग्रहालयाला भेट दिल्यानंतर काल संचालकांसोबत झालेल्या चर्चेत हा निर्णय घेण्यात आला. दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदांच्या सुरक्षेच्या दृष्टीने वसई विरार महानगरपालिकेनं 6652 गोविंदांचा विमा काढला आहे. विमा अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून ते 17 ऑगस्टपर्यंत हा विमा लागू असेल. विम्याचं संरक्षण मिळालं असलं तरी उत्सवाच्या ठिकाणी आयोजकांनी सुरक्षेच्या सर्व उपाययोजना कराव्यात, दुखापत होऊ नये याची दक्षता घेण्याचं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आलं आहे. दादरच्या कबुतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आज जोरदार आंदोलन करण्यात आलं. दादर इथं कबुतरखाना परिसरात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी यावेळी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर परिसरातील दुकानं दुपारी 1पर्यंत बंद ठेवण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कबुतरखाना बंदिस्त करण्यात आल्यानंतर जैन समाजाकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. त्यानंतर मराठी एकीकरण समितीनं बंदीच्या समर्थनार्थ आंदोलनाची हाक दिली होती. ठाणे जिल्ह्यात भिवंडी बायपासजवळ ठाणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ जप्त केले. गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून तन्वीर 2 आंतरराज्यीय ड्रग तस्करांना अटक केली. त्यांच्याकडून सुमारे 32 कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात येत आहे. अमेरिकेतल्या नेब्रास्का विद्यापीठ आणि भुवनेश्वर इथल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेतल्या शास्त्रज्ञांनी अहिल्यानगर जिल्ह्यात हिरवे बाजार पाणलोट क्षेत्राला भेट देऊन प्रकल्प कार्यपद्धतीचा अभ्यास केला. या अभ्यासगटानं पद्मश्री पोपटराव पवार यांची भेट घेऊन नैसर्गिक संसाधनांचं व्यवस्थापन, पाणलोट क्षेत्र विकास आणि ग्रामविकासात हिरवे बाजाराच्या कार्याबद्दल चर्चा केली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 15 पंचायत प्रतिनिधींना नवी दिल्लीत होणाऱ्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याचं विशेष आमंत्रण. इतर देशांच्या दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांच्या हिताचे धाडसी निर्णय घेतल्याबद्दल देशभरातल्या शेतकऱ्यांनी मानले प्रधानमंत्र्यांचे आभार. भारतीय वंशाच्या परदेशी नागरिकांना देण्यात येणाऱ्या परदेशी भारतीय कार्डाबाबत नियमांमध्ये बदल. आणि ठाण्याजवळ भिवंडी इथं सुमारे 32 कोटींचे अंमली पदार्थ जप्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.